मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Manusmriti एक असं धर्मग्रंथ ज्याने भारतीय संस्कृतीच्या मूलभूत नियमांची आखणी केली, पण या ग्रंथाच्या पाचव्या अध्यायात असे काही विचार आणि नियम मांडले गेले ज्यामुळे स्त्रियांना बंधनात अडकवले गेले आणि त्यांना भोगदासीचे स्थान दिले गेले. आज आपण मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथाच्या संदर्भातून या विचारांचा सखोल अभ्यास करणार आहोत. विशेषतः श्लोक क्रमांक पस्तीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, ब्याण्णव, एकशे तीस आणि इतर महत्त्वाचे श्लोक जे गृहस्थ धर्म, स्त्रियांचा आचारधर्म आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर लादलेले निर्बंध स्पष्ट करतात. तर चला मनुस्मृतीच्या या अध्यायात डोकावून आणि जाणून घेऊया स्त्रिया बंधनात आणि भोगदासी कशा बनवल्या गेल्या. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे कोणत्या ग्रंथातील आहेत तर मनुस्मृतीवर नवा प्रकाश याचे लेखक आहेत मोम देशमुख, म्हणजेच मोरेश्वर महादेवराव देशमुख हे त्यांचे विचार आहेत. आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि यापूर्वीचे Manusmriti या पुस्तकातील सिरीजचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया अध्याय क्रमांक पाचवा. या अध्यायात एकूण एकशे एकोणसत्तर श्लोक आहेत. या अध्यायात पुन्हा ब्राह्मणांनी काय खावे, काय खाऊ नये, कोणते पशुपक्षी खाण्यास योग्य आहेत, सूतक पाळणे, त्यानंतरची शुद्धाशुद्धता, द्रव्याची धातूच्या भांड्याची शुद्धता, स्त्रियांचा आचारधर्म याबाबतचे अतार्किक विवेचन असून स्त्री निंदा व त्यांच्यावरील निर्बंधाबाबत या अध्यायात भर देण्यात आला आहे. यातील तेरा श्लोक या ग्रंथाच्या प्रयोजनार्थ लेखकांनी निवडले असून ते आता पुढीलप्रमाणे आहेत. श्लोक क्रमांक पस्तीस, निपृक्तस्तु यथा न्याय यो मास नाति मानवः सप्रेत्य पशुतः याति संभवनेका विशांतिम. याचा अर्थ काय आहे? श्राद्ध व मधुपर्क यामध्ये यथाशास्त्र नेमलेला जो पुरुष मांस खात नाही तो मरण पावला असता एकवीस जन्म पशु होतो. श्लोक क्रमांक एक्केचाळीस, मधुपर्के च यज्ञे च पितृदैवत कर्मणि अत्रैव पशवो हिंस्या न्यान्यत्रेत्य ब्रवी न मनु. याचा अर्थ होतो मधुपर्क, यज्ञ व देवपितृकर्म यामध्येच पशूंची हिंसा करावी, दुसऱ्या कोणत्याही विधीमध्ये करू नये. श्लोक क्रमांक बेचाळीस, ऐश्वर्थेषु पशुहिंसन्वे दत्तत्वार्थ विदद्विजः अन्मान्नच पशुचैव गमयत्युत्तमा गतिमहा. याचा अर्थ काय आहे? मधुपर्कासारख्या विधीमध्ये पशूंची हिंसा करणारा, ठार मारणारा, वेदाचा तत्वार्थ जाणणारा ब्राह्मण स्वतःसोबतच ठार केलेल्या प्राण्यालाही उत्तम गती प्राप्त करून देतो. वरील या श्लोकांवरून काही गोष्टी स्पष्ट होतात. पहिला मुद्दा, मधुपर्क यज्ञ यातील मांस खाणे बंधनकारक व पुण्यप्रद होते. दुसरा मुद्दा, मधुपर्क यज्ञ व देव पितृकर्म, देव व पितर या संबंधीच्या विधी यात पशुहिंसा आवश्यक होती. तिसरा मुद्दा, वेदपाठी ब्राह्मणसुद्धा पशूंना या प्रसंगी ठार मारीत असत. चौथा मुद्दा, या धार्मिक विधीमध्ये मांसाहार भरपूर मिळत असल्याने व तो फुकट प्राप्त झाल्यामुळे ब्राह्मणांच्या जिभेचे चोचले पुरे व्हावे यासाठी असे मधुपर्क यज्ञादी विधी वारंवार व्हावेत म्हणून हा विधी करणारा ब्राह्मण व ठार मारण्यात आलेला पशु यास पुढील जन्मात उत्तम गती प्राप्त होण्याचे प्रलोभन दिलेले दिसून येते. याप्रमाणे पशु हिंसेला प्रोत्साहन देण्यात आले. पशु या व्याख्येत गाय येते, तिला अशा हिंसेतून वगळायचे झाले असते तर तसा उल्लेख करण्यात आला असता, परंतु तसे केलेले नाही. यावरून अशा धार्मिक प्रसंगी गाय वध्य होती हे स्पष्ट होते. श्लोक क्रमांक त्र्याऐंशी. शुद्धिद्विप्रो दशाहेन द्वादशाहेन भूमिपः वैश्या पच्च दशाहेन शूद्रो मासेन शुद्धयती. याचा अर्थ काय आहे? उपनयन झालेला स्वकुळातील व्यक्ती मरण पावली असता ब्राह्मण दहा दिवसांनी, क्षत्रिय बारा, वैश्य पंधरा व शूद्र एक महिन्याने शुद्ध होतो. सूतकातही उपक्रम राखलाच. श्लोक क्रमांक पंच्याऐंशी. तर दिद्वाकीर्ती मोदक्या च पतितः सूतिका तथा शव तत्स्पृहिष्टिन चैव स्पष्टुवा नानेन शुद्ध्यती. याचा अर्थ आहे चांडाळ, मासिक पाळीतील स्त्री, पतित, बाळंतीन, प्रेत व प्रेताला शिवणारे यांना शिवल्याने स्नानाने शुद्धी होते. यातसुद्धा रजस्वलाच नाही तर बाळंतीणचीही तुलना प्रेतासोबत करून मनुने आपला स्त्रियांबद्दलचा आकस दाखवून दिलेला आहे. श्लोक क्रमांक ब्याण्णव. दक्षिणेन मृतः शूद्र पूरद्वारेण निर्हरेत पश्चिमोत्तर पूर्वेस्तु यथायोग द्विजन्मनः. याचा अर्थ काय आहे? शूद्राचे प्रेत नगराच्या दक्षिण दाराने, वैश्याचे पश्चिम दाराने, क्षत्रियाचे उत्तर दाराने, तर ब्राह्मणाचे प्रेत पूर्व दाराने न्यावे. पूर्व दिशा ही सूर्याची उगवती दिशा असल्याने दहाही दिशांमध्ये तिला शास्त्रांनी पवित्र मंगलमय मानले आहे. पूर्व दिशेकडील दाराने ब्राह्मणाचे प्रेत न्यावे असे सांगून मनूने मढ्यातही ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व जपले आहे. असे मन व मेंदूवर आघात करणारे हीनत्व तिन्ही वर्ण म्हणजेच क्षत्रिय, वैश्य, शूद्र धर्माज्ञा म्हणून सहन करीत राहिला. धर्मनियमांचे पालन करून घेण्याचे काम राज्यकर्त्या क्षत्रिय समाजाने असल्याने आणि ते त्या समाजाचे असल्याने तोही धर्मकार्य म्हणून अशा अमानवी अपमानजनक प्रथा, अनैतिक परंपरांचे पालन स्वतःही करू लागला, इतरांकडूनही करून घेऊ लागला. अजूनही तो त्याच भ्रमात आहे. त्यामुळे सद्य काळात तो दलितांच्या रोषाचा बळी ठरतो आहे. परंतु क्षत्रियांना अशी कृत्य करण्यास भाग पाडणारे, धर्मनियम बनविणारे मात्र नामनिराळेच राहिले. श्लोक क्रमांक एकशे तीस. नियमास्य शुची स्त्रीणा शकुनिहा फलपातने प्रसवेच शुचिर्वत्स श्वा मृगग्रहणे शुचिही. याचा अर्थ काय होतो? तर स्त्रियांचे तोंड पक्ष्याच्या चोचीने उष्टे झालेले शुद्ध फळ समजावे. गाईच्या आचळास लागलेले वासराचे तोंड व हरिण वगैरे प्राण्यास शिकार करताना लागलेले कुत्र्याचे तोंड शुद्ध समजावे. स्त्री मग ती मुलगी असो, पत्नी असो किंवा माता असो, तिचे मुख अशुद्ध असण्याचा प्रश्नच येत नाही. ती शुद्ध असते तरीही आवश्यकता नसताना स्त्रीच्या तोंडाची कुत्र्याच्या तोंडाशी साम्य दाखविणे किळसवाणी ठरते. तरी मनूचा स्त्रियांना हीन लेखण्याचा मोह सुटत नाही. अशी एकही संधी तो सोडत नाही. परंतु स्त्रीचे तोंड तो शुद्ध समजतो याचा अर्थ त्याला स्त्रीबद्दल आदर आहे असे अजिबात नाही. मैथुनादी क्रियेवेळी चुंबन ही क्रिया नैसर्गिक असते. उन्मादी अवस्थेत कोणीही ती टाळू शकत नाही. म्हणून ही मतलबी योजना. श्लोक क्रमांक एकशे बत्तीस. ऊर्ध्वनाभिर्यानी खानी तानी मेधानी सर्वशः यान्यधस्तान्य मेध्ययानी देहाच्चैव मलाश्च्युतः याचा अर्थ आहे बेंबीचा वरील शरीराचा भाग पवित्र आहे व बेंबीचे खालील इंद्रिये अपवित्र आहेत, म्हणून मलमूत्र अशुद्ध आहे, ज्याला कोणताही तात्विक वैज्ञानिक आधार नाही. असा पुन्हा एक मूर्खपणाचा श्लोक. बेंबीच्या खालील लिंग व गुदद्वारातील छिद्रातून मूत्र व विष्ठा बाहेर पडते, त्यास दुर्गंध येतो, म्हणून बेंबीखालील शरीरास अपवित्र मानायचे. तर मग नाकातून पडणारा शेंबूड व तोंडातून पडणारे कफाचे बेडके, नाकातून उडणारे शिंकांचे फवारे यांना सुगंध येतो का? त्यांना शुद्ध मानायचे काय? त्रिकालज्ञानी या ब्राह्मण ऋषींच्या दिव्य अकलेवर काय भाष्य करावे? एवढे मात्र खरे की या मूर्खपणाच्या विधानाने वैश्य व शूद्र हे वर्णहीन अपवित्र का ठरले हे त्याने सांगून टाकले. श्लोक क्रमांक एकशे सत्तेचाळीस. बालया वा युवत्या वा वृद्धा वापि योषिता न स्वातंत्र्येण कर्तव्ये किंचित तत्कार्य गृहे द्वपी. याचा अर्थ काय आहे? बालिकेने, तरुणीने किंवा प्रौढवृद्ध स्त्रीनेही स्वतःचे मर्जीने पुरुष परवानगीशिवाय घरातील सुद्धा लहानसेही कार्य करू नये. श्लोक क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस. बाल्ये पितृवर्षे तिष्ठेत्पाणिग्राहस्य यौवने पुत्राण्या भर्तरी प्रेतेन भर्जेत स्त्री स्वतंत्र ताम. याचा अर्थ आहे बालपणी पित्याच्या, तरुणपणी लग्नानंतर पतीच्या व नवरा मेल्यावर वैधत्व आल्यानंतर मुलाच्या अधीन स्त्रियांनी राहावे. स्त्रीने कधीही स्वतंत्र राहू नये. तर याचा पुढे अर्थ लेखक स्पष्ट करतात. स्त्रियांच्या रक्षणाची सबब सांगून त्यांना कायमच्या गुलाम भोगदासी बनून ठेवण्याचा हा मनुवादी कावा आहे. त्रिकालदर्शी मनुला स्त्रियांची कर्तबगार शूर स्वरक्षणास सक्षम असू शकतात, होऊ शकतात हा विचारच कधी सुचला नसावा. मनुच्या या धर्मवचनाला राणी दुर्गावती, जिजाऊ ताराराणी, अहिल्यादेवी होळकर, उमाबाई दाभाडे, सावित्रीबाई फुले व सांप्रत अनेक कर्तबगार महिलांनी खोटे पाडले आहे. त्यांनी मनु नियमांना लाथाडण्याची हिंमत केली नसती तर आपण त्यांच्या दैदिप्यमान इतिहासाला, कार्यकर्तृत्वाला मुकलो असतो. श्लोक क्रमांक एकशे एकोणपन्नास. पित्रा भर्त्रा सुतैर्वापी निश्चाद्वीरहमात्मनः एष्या हि विरहेण स्त्रीगर्हे कुर्यादुभे कुले. याचा अर्थ आहे पिता, पती, पुत्र यांच्यापासून दूर राहिलेली स्त्री दोन्ही कुलाची अपकीर्ती करते. या प्रकारचे शास्त्रवचन सांगून म्हणून स्त्रियांच्या कर्तबगारीची भ्रूणहत्याच केलेली आहे. श्लोक क्रमांक एकशे एक्कावन्न. यस्मे द्यात पिता तेना भ्राता चानुमते पितुः शुश्रूषेत जीवन्तः संस्थित्यः च न लज्जयेत. याचा अर्थ आहे, पिता किंवा त्याचे संमतीने भाऊ ज्याच्याशी विवाह करून देईल त्याची स्त्रीने जन्मभर सेवा करावी, त्याचे मृत्यूनंतर व्यभिचार करू नये. श्लोक क्रमांक एकशे चौपन्न. विशीलः कामवृत्ता वा गुणैर्वा परिवर्जितः उपचर्याः स्त्रिया साध्व्या सततः देववत्पतिः. याचा अर्थ आहे, पती वाईट चारित्र्याचा असो व दुसऱ्या स्त्रीशी व्यभिचार करणारा असो, त्यास कुठलीही विद्या येत असो वा नसो, तो कसाही असला तरी साध्वी स्त्रीने देवाप्रमाणे त्याची अहोरात्र सेवाच करावी. पती पत्नीने एकनिष्ठेने राहणे हा त्यांचा नैतिक धर्म आहे, पण ही नैतिकता फक्त स्त्रीने पाळायची. नवरा कितीही व्यसनी, दुराचारी, व्यभिचारी, आळशी, काहीही कामधाम न करणारा असला तरी त्याची मरेपर्यंत सेवा करणे हा स्त्रीचा धर्म आहे असे सांगणे म्हणजे धर्माची विटंबना करणेच होय. मनुची किंवा परंपरेने त्याची चालत आलेली मते म्हणून मनुस्मृतीत अशी मते संकलित करणारे भृगुवंशीय ब्राह्मण स्त्री द्वेषाने किती विकृत मानसिकतेचे झाले होते हे दिसून येते. यांची जेव्हा हिंदू धर्मीय महिला खेटरपूजा बांधतील व Manusmriti जाळून असल्या अमानवी धर्मबंधनातून मुक्त होतील तेव्हाच भारत महान ठरेल, यात शंका नाही. अशा प्रकारचे विचार लेखकांनी या पुस्तकातील या पृष्ठांवर मांडलेले आहेत, जे आपण जशीच्या तसे आपण पाहिलेले आहेत. तर आपण सुद्धा मो म देशमुख यांचे पुस्तक मनुस्मृतीवर नवा प्रकाश यात हे विचार पडताळून पाहू शकता. तर मित्रांनो, मनुस्मृतीच्या पाचव्या अध्यायातील श्लोक आणि त्यांच्या अर्थावर आधारित आपण या प्रवासात पाहिले की कशा प्रकारे स्त्रियांवर बंधनं लादले गेले आणि त्यांना समाजाच्या विविध चौकटीत अडकवले गेले. पण इतिहासाची ही पानं वाचताना आपण विसरून चालणार नाही की स्त्रिया नेहमीच आपल्या सामर्थ्याने या बंधनांना झुगारून पुढे आल्या आहेत. जिजाऊ, सावित्रीबाई फुले, राणी अहिल्याबाई आणि अशा अनेक स्त्रियांनी सिद्ध केले आहे की स्वातंत्र्य आणि समानता ही फक्त अधिकार नाही तर एक जीवनमूल्य आहे. आपण या विषयांचा अभ्यास करतो तेव्हा केवळ भूतकाळाचे विश्लेषण करत नाही तर वर्तमान काळातील स्त्री स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करण्याची प्रेरणा घेतो. तर मित्रांनो, हा इतिहास आपल्याला प्रश्न विचारतो, आज आपण स्त्रीच्या समानतेसाठी आणि स्वातंत्र्यासाठी काय करतोय? विचार करा आणि यावर कृती करा. पुढील भागात आणखी अशाच विचारप्रवर्तक चर्चेसाठी भेटूया. मित्रांनो, या मनुस्मृतीच्या पुस्तकातील सर्व मागील सिरीज पाहिले नसतील तर जरूर पहा आणि यापुढे सुद्धा काही व्हिडिओ येणार आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.